Airoli Varta, आरसा समाजाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही जगातील मोठी जयंती मानली जाते. पूर्ण भारतात 133वी जयंती मिरवणूक व इतर कार्यक्रम काढून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही एक प्रमुख भारतीय नागरी हक्क कार्यकर्ते, वकील आणि राजकारणी यांच्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. ऐरोली सेक्टर 2 लक्षशिला बुद्धविहार येथे समाजसेवक अनिकेत घायवाट यांनी भव्य मिरवणूक आयोजन सुजित सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले. अनिकेत यांनी मिरवणूक सुरुवात लक्षशिला बुद्धविहारात गौतम बुद्ध प्रतिमेस हार घालून सुरुवात केली. ऐरोली सेक्टर 19 येथे समाजसेवक सुजित सुतार यांचे मिरवणूकमध्ये अनिकेत घायवाट यांनी स्वागत केले. सुजित सुतार चाचू यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक काढली. या मिरवणूक नेतृत्व अनिकेत घायवाट यांनी केले. तसेच मिरवणूक ऐरोली सेक्टर 3, 4, 5 आंबेडकर भवन येथे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दर्शन घेऊन नौसिल नाका येथे ही बाबासाहेबांचे दर्शन घेतले. त्याप्रमाणे चिंचपाडा येथील बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी आकाश वाघे, कैलास वाघे, रुपेश पवार, बाबू कानुजिया, मंगेश टेमकर इतर सहकारी वर्ग उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133वी जयंतीनिमित्त अनिकेत घायवाट यांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी दिलेला प्रतिक्रिया.
133व्या महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणत अभिवादन.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आम्ही बाईक रॅलीचं नियोजन केलं आहे आणि आमच्या बाईक रॅलीला आमचे प्रमुख समाजसेवक श्री सुजित सुतार साहेब चाचू यांनी आम्हाला प्रमुख आणि खूप मौल्यवान मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही त्यांचं खूप धन्यवाद, आभार व्यक्त करतो. माझी सर्व टीम, माझे सर्व मित्रमंडळी यांच्याकडून आम्ही त्यांचे खूप खूप शुभेच्छा मानतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व मित्रपरिवार, सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.